की आम्ही आलो म्हणून बोलतोय अशातला भाग नाहीये. ह्या गादीवर येणं आणि एवढ्या समाजामध्ये डायरेक्शन करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. एखादा म्हणेन काय नेमका बोलणार आहे, जे समाजाच्या हितासाठी आहे तेच आम्ही आज या स्टेजवर बोलायला आलेलो आहेत. सर्व कार्यकर्त्यांना नतमस्तक होतो शिवसैनिकांना. पहिला प्रथम
महाराष्ट्राच्या तपभूमीवर,
आता इथं साधन काय आणलेला नाहीये मी. परवा चाळीच्या कोंडा खेडेकर दादांनी माझा पवाडा ठेवला, तो झाला युट्यूबला फेसबुकला आहे सगळीकडे आता, पण मी अचानक आलो म्हणून तो थोडासा थोडक्यातच बोलतो.
महाराष्ट्राच्या तपभूमीवर
आम्हाला टोर्चन येत आहे.
राजे शहाजी राजे भोसले यांनी जन्म घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांना शिवनेरी किल्ल्यावर जन्म दिलेला आहे आऊजिजा साहेबांनी, त्यांनी घडवला शिवाजी राजांना. तिथपासून ही भगवी पताका या महाराष्ट्रात फडकत राहणार आहे. सूर्य चंद्र आहे तोपर्यंत फडकत राहणार आहे. आणि आता बघा, सर्वसामान्याचं लेकरू, शेतकऱ्याचं लेकरू, या तीन तालुक्याचे तीन वेळा आमदार झालेत आणि चौथ्यांदा चौकार मारणार आहेत. तसा आम्ही थोडक्यात आता त्यांचा एक गाणं तयार केलं पवाड्यात, ते बोलतो, अरे महाराष्ट्राच्या तपभूमीवर भरत शेट्याचं आमदार आहे, भरत शेट्याचं आमदार आहे, भरत शेट्याचं आमदार आहे, या माणगाव तालुक्यात भरत शेट, या महाड तालुक्यात भरत शेट, माणगाव तालुका, माणगाव तालुका, पोलादपूर तालुक्यात आहे भरत शेट्याचं आमदार आहे, भरत शेट्याचं आमदार आहे. मंडळी, मला वेळ नाही, मी थोडक्यात बोलले, पुढे नेक्स्ट टाइम बघूया. तुम्ही म्हणाल काय रे हा वेडा बोलणार आहे, जगद्गुरूंना वेड्यात काढले तर आम्हाला काय. आम्ही चंद्रकांत कळबे साहेबांना या तालुक्याचे दिघे साहेब समजतो मी. हमारी गर्दन भी काट देगा ना तो हमारा खून जय भरत शेट्टी बोलेगा. आम्हाला एवढा आत्मविश्वास झालाय, एवढा आत्मविश्वास झालाय की भरत शेठ हे येणारच आहे. स्वप्न जाणवते. दोन मिनिटं बोला दिले त्याच्याबद्दल मी समाजाचा आभारी आहे. काय कळत न कळत चुकी झाली असेल ती माझ्या पदरात या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.